नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि आंग्ल नूतन वर्षाच्या संपूर्ण टीमकडून खूप खूप शुभेच्छा. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे आसाममध्ये उल्फा या अतिरेकी संघटनेने मागच्या आठवड्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारबरोबर केलेला शांतता कराराबद्दल, आणि याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुम्हालाही नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार आणि तुला आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना 2024च्या खूप खूप शुभेच्छा. 2024 मध्ये भारत शक्तीकडनं अजून काही नवीन उपक्रम आपल्याला करता येतील का हे आता बघूया येत्या काही वर्षात. आता प्रतिसाद जो काय थोडाफार मिळतोय त्याच्या जोरावरती, पण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात पहिल्या दिवशीच या पहिल्या आठवड्यातच आपण करतोय आणि म्हणून मला वाटतं की असा कार्यक्रम सातत्याने होत राहावेत म्हणून हा आपला प्रयत्न असतो.
सर, खरं तर वर्षाची सुरुवात थोडीशी आपण युद्धाच्या पार्श्वभूमीवरती केलेली होती, मात्र ज्या वेळेला वर्ष संपत आलं त्यावेळेला मात्र ही उल्फा संघटनेकडनं झालेला शांतता करार ही एक चांगली गोष्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे. पण मुळामध्ये ही संघटना निर्माण होण्यामागची नेमकी कारणं काय होती? कारण आसाममध्ये काही वर्ष तुम्ही पत्रकारिता केलेली आहे, या सगळ्या संघटनेचं काम तुम्ही खूप जवळनं बघितलेलं आहे, म्हणून पहिलाच प्रश्न हा आहे.
1979 मध्ये United Liberation Front of Assam या संघटनेची स्थापना झाली आणि त्याला अल्फा या नावाने उच्चारण आसाममध्ये केलं जातं. आपण जरी त्याचं ॲक्रोनिम ULFA असलं आणि उल्फा साधारणतः असायला पाहिजे, पण आसाममध्ये त्याला अल्फा म्हणतात. तर अल्फाची स्थापना 1979 मध्ये जशी झाली तेव्हा काही जी तरुण पिढी होती त्यावेळेसची आणि जे थोडेसे रॅडिकल होते, ज्यांनी आसामच्या बाबतीत केंद्र सरकारचं किंवा भारताच्या बाकीच्या राज्यांमधल्या लोकांच्या बाबतीत लोकांची जी उदासीनता आसामच्या बाबतीत होती त्याच्यावरती काय कार्य करता येईल आणि कसं लोकांचं लक्ष वेधता येईल या कारणासाठी या संघटनेची स्थापना केली होती. 1979 मध्ये आसाममध्ये एक आंदोलन पण सुरू झालं होतं विदेशी नागरिकांच्या विरुद्ध, बांगलादेशमधनं येणाऱ्या अवैध नागरिकांच्या विरुद्ध, आणि त्याच्यात या लोकांच्या बऱ्याचशा सदस्यांनी त्याच्यात भाग घेतलेला होता. छोटीशी सुरुवात होती, पण त्यांचा मुख्य उद्देश असा होता की आसामला जे केंद्र सरकारकडनं एक सावत्र एखाद्या पुत्रासारखी जी एक वागणूक मिळत होती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्याच्याकडे लक्ष वेधणं आणि त्याच्यावरती लोकांना आपल्याकडे आकर्षित करणं, लोकल तिथल्या स्थानिक लोकांना, हे त्यांचा मुख्य उद्देश होता. 1985 मध्ये आसाम करार झाला, ज्याच्यामध्ये प्रफुल्ल कुमार महंता आणि आसाम गण परिषद आणि त्यांचे बाकीचे साथी सगळे निवडून आले आणि त्यांनी एका सरकारची स्थापना केली. आणि मग 1-2 वर्षात त्या सरकारच्या विरुद्ध बऱ्याच तक्रारी यायला लागल्या आणि ज्या कारणासाठी आसाम गण परिषदची स्थापना झाली होती की अवैध नागरिकांना पिटाळून लावणं किंवा त्यांना तिथे डिटेक्ट करून डिपोर्ट करणं, याच्यावरती लक्ष न देता तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी आपापले खिसे भरायला सुरुवात केली आणि त्यांना असं वाटायला लागलं या सगळ्या तरुण पिढीला त्यावेळेसच्या अल्फाच्या संघटनेच्या नेतृत्वाला की जोपर्यंत आपण शस्त्र हातात घेणार नाही तोपर्यंत केंद्र सरकार आपल्याकडे लक्ष देणार नाही. म्हणून 87 सालापासून त्यांनी आसामच्या ग्रामीण भागांमधनं आपलं वर्चस्व प्रस्थापित करायला सुरुवात केली आणि एक पॅरलल गव्हर्नमेंट, पॅरलल सरकार त्यांनी आसाममध्ये तेव्हा त्याची सुरुवात केली. ते टॅक्स कलेक्ट करायचे, ते तिथे वसुली करायचे, लोकांना धमक्या द्यायचे. तिथले जे चहा उद्योगाचे जे मोठे मोठे दिग्गज नेतृत्व करणारे जे उद्योगपती होते त्यांच्याकडनं त्यांनी पैसे उकळायला सुरुवात केली. असं करून त्यांनी अस्त्रशस्त्र गोळा करायला सुरुवात केली आणि मग ते जवळजवळ पुढे 10-12 वर्ष आसाममध्ये एक अतिरेकी संघटना म्हणून अल्फाची ओळख झाली. पुढे कसं आर्मीचं ऑपरेशन झालं, पुढे काय झालं याची आपण चर्चा करूया. पण अल्फाचा मुख्य उद्देश हा असा होता की आसामला जे निग्लेक्ट करत होतं केंद्र सरकार त्याच्याकडे लक्ष वेधण्याचं आणि आसामला न्याय देण्यासाठी म्हणून त्यांनी या संघटनेची स्थापना केली होती.
सर, 1980 ते 90 हे दशक जे होतं, हे दशक या संघटनेच्या कारवायांच्या दृष्टीने केंद्र सरकार किंवा राज्य सरकारसाठी खूप त्रासदायक ठरलेलं होतं. जसं तुम्ही म्हणालात की पॅरलल सरकार स्थापन झालं किंवा त्यांनी खंडणी वसुली करायला सुरुवात केली, पण एवढ्यापुरतंच हे मर्यादित होतं का याच्याही पलीकडे या कारवायांची सुरुवात झालेली होती असं तुम्हाला वाटतं?
नाही, एवढ्या पुरतच तेव्हा हे मर्यादित होतं आणि तेवढंच त्यांचं कार्य होतं की संघटनेच्या बाबतीत तिथे लोकांमध्ये दहशत, म्हणजे केंद्र सरकार सरकारी लोकांमध्ये त्याची दहशत बसवणं आणि त्यांच्याकडनं खंडणी वसूल करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी तेव्हा सुरुवात केलेली होती. त्यांना अजून कल्पना नव्हती की आता पुढे काय करायला पाहिजे. पण त्याच्यातले काही लोक बाकीच्या ज्या अतिरेकी संघटना होत्या ईशान्य राज्यांमधल्या नागा, मैतेई किंवा इथले मणिपूरमधले काही संघटना होते, UNLF, NSCN वगैरे, त्यांच्याबरोबर त्यांनी आपला संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. आणि मग हळूहळू त्यांच्याबरोबर ते चीनमध्ये जाणं किंवा म्यानमारमध्ये जाणं आणि तिथे काही बेस आपले तयार करणं आणि ट्रेनिंगसाठी, अस्त्रशस्त्रांच्या ट्रेनिंगसाठी काही आपल्या सदस्यांना तिकडे पाठवणं, याची सुरुवात त्यांनी त्यावेळेस केली. पण 1988 ते 90 त्यांनी खूप धुमाकूळ घातला आसाममध्ये. मी जसं म्हटलं की काही लोकांचे त्यांनी खून केले. प्रसिद्ध एक ग्रुप आहे तिथे, उद्योगपती होते सुरेंद्र पॉल म्हणून, स्वराज पॉल जे एक UK मध्ये, ब्रिटनमध्ये एक MP आहेत, त्यांचा भाऊ जे कलकत्त्याला त्यांचं हेड ऑफिस आहे, त्यांच्या भरपूर चहाचे मळे आसाममध्ये होते आणि भरपूर त्यांना कमाई आसाममधनं होत होती. तर त्यांना त्यांनी त्यांचा खून केला तिथे. त्याच्यामुळे दहशत निर्माण झाली चहा उद्योगपतींमध्ये, चहाच्या उद्योगामध्ये. आणि मग तिथल्या लोकांनी प्रत्येक किलो मागे 1 रुपया याप्रमाणे खंडणी द्यायला सुरुवात केली चहा उद्योगपतींनी. आणि त्यावेळेस जवळजवळ 700 मिलियन केजी, 700 मिलियन किलो चहा आसाममध्ये त्याची निर्मिती व्हायची किंवा तिथे चहा, इतका चहा तिथे बनायचा आसाममध्ये. तर त्याप्रमाणे त्यांना भरपूर पैसे मिळायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे त्यांची ताकद वाढली. पण मग 1990 मध्ये प्रफुल्ल कुमार महंत सरकारला ते त्यांच्यावरती आळ घालता येणं शक्य नाही असं दिसल्यानंतर त्यावेळेसचे जे तिथले राज्यपाल होते डी डी ठाकूर, त्यांनी मग एक अहवाल दिला, एक रिपोर्ट दिला केंद्र सरकारला. चंद्रशेखर यांचं केंद्र सरकार तेव्हा होतं, ते पंतप्रधान होते, काँग्रेसच्या सपोर्टवरती ते सरकार चालत होतं केंद्रामध्ये. त्यांना हा अहवाल दिल्यानंतर आर्मीशी तेव्हा कन्सल्टेशन केलं गेलं, त्यांच्याशी सल्ला घेऊन आर्मीचा हे ठरवलं गेलं की त्या सरकारला बरखास्त करावं, त्यांना डिसमिस करावं महंत सरकारला, आणि एक नवीन ऑपरेशन बजरंग म्हणून अल्फाच्या विरुद्ध तेव्हा ते लॉन्च केलं गेलं आर्मीच्या द्वारे. कारण पोलीस सुद्धा तेव्हा अल्फाला घाबरायचे किंवा त्याच्यातले काही लोक पोलीस ऑफिसर्स आणि काही खालच्या वर्गातले लोक पोलीसमधले, त्यांची हातमिळवणी झालेली होती अल्फा बरोबर, कारण ते सुद्धा लोकल लोक होते त्यावेळेस. म्हणून त्यांना रान एकदम मोकळं मिळालेलं होतं अल्फाला त्यावेळेस आसाममध्ये. त्यावेळेस आम्ही तिथे राहत होतो, मी तिथून रिपोर्टिंग करायचो आणि आम्ही सगळं हे अगदी जवळून बघितलेलं आहे. खुनाखुनी, धमक्या, तिथे लोकांना किडनॅप करून खंडणी वसूल करणं, या सगळ्या गोष्टी ते करत होते. आणि दुसरीकडे ग्रामीण भागातल्या लोकांना खूप मदत करत होते, जिथे लागेल तिथे न्याय देत होते. म्हणजे पॅरलल गव्हर्नमेंट मी जे म्हटलं त्यांनी त्याची स्थापना केलेली होती. तर समजा कुठे एखादा तंटा असेल जमिनीचा किंवा कुटुंबातला, ते तिथला लोकल अल्फाचा लीडर ते सोडवायचा, मग त्याचे काही पैसे घ्यायचे. मारवाडी जे तिथले उद्योग म्हणजे व्यापार करणारे जे लोक होते मोठे मोठे, आसाममध्ये बऱ्याच वर्षापासून मारवाड्यांचं वर्चस्व आहे व्यापारामध्ये, त्यांच्याकडनं पैसे उकळणं, हे सगळे त्यांनी उद्योग तिथे सुरू केलेले होते. म्हणून 27 नोव्हेंबर 1990 मध्ये तिथे ऑपरेशन बजरंगची सुरुवात झाली आणि जवळजवळ 3 महिने ते ऑपरेशन केलं गेलं. तेव्हा सगळे अल्फाचे जे शीर्ष नेते होते ते सगळे पळून बांगलादेश किंवा म्यानमारमध्ये चालले गेले. तेव्हापासून आता जवळजवळ गेले 30-32 वर्ष आणि अर्थात गेले 10 वर्षात तिथे सीज फायर होतं, तर तेवढं तिथे अल्फाचा हा गोंधळ तिथे सुरू होता आणि त्याच्यामुळे आसामवरती काय परिणाम झाले काय नाही बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना आपण सांगूया पुढे काय होतं.
सर, याच काळामध्ये म्हणजे 1990ला ज्या वेळेला ऑपरेशन बजरंगची सुरुवात झाली, साधारण त्याच्याच आगेमागे सरकारने या संघटनेवरती बंदी तर घातलीच होती, पण त्याच्याशिवाय फुटीरतावादी किंवा अति धोकादायक संघटना म्हणून सुद्धा त्याची घोषणा केली होती. खरंच ती संघटना एवढी धोकादायक होती त्यावेळेला?
हो, त्यावेळेस त्यांचा उद्देश असा होता की आसामला एक स्वतंत्र देश बनवावा. नागा अतिरेकीची जी मागणी होती त्यांच्याशी त्यांनी हातमिळवणी केलेली होती आणि त्यांच्यातले काही नेते चीनमध्ये पण युन्नान प्रॉव्हिन्समध्ये गेलेले होते, चीनकडनं मदत मागण्याची त्यांची मनशा होती आणि त्यांना तिथे जायचं होतं. तर ते या सगळ्या कारणांमुळे, त्यांच्या या उद्देशांमुळे आणि त्यांच्या त्या दहशतीमुळे त्या संघटनेला संघटनेवर बंदी घातली गेली आणि फुटीरतावादी असण्याची घोषणा केली गेली. म्हणून त्यांना ते टेररिस्ट ऍक्टच्या खाली त्यांना एक टेररिस्ट संघटना म्हणून घोषित केलं गेलं होतं.
सर, म्हणजे खरं तर फक्त आसामपुरतं आधी या संघटनेचं अस्तित्व होतं. हळूहळू ते आजूबाजूच्या राज्यांपासनं राष्ट्रांपर्यंत म्हणजे देशांमध्ये सुद्धा त्याची कुठेतरी पाळंमुळं आपल्याला बघायला मिळतात आणि त्यातूनच भूतानने सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये ऑपरेशन सुरू केलेलं होतं. याबद्दल माहिती द्या सर.
तर जेव्हा ऑपरेशन बजरंग 1990 साली झालं, जसं मी म्हटलं नोव्हेंबर 1990 मध्ये, त्याच्यानंतर 6 महिने तिथे राष्ट्रपती राजवट होती. मग 1991 मध्ये हितेश्वर सैकिया मुख्यमंत्री म्हणून निवडून आले काँग्रेसचे आणि मग त्या पहिल्याच दिवशी शपथविधी झाल्यानंतर 2 तासातच जवळजवळ 13 वेगवेगळ्या ऑफिसर्सना किडनॅप केलं गेलं अल्फाच्या द्वारे, दहशत फैलवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी की आमची ताकद अजूनही आहे, आम्ही इथून कुठेच गेलेलो नाही आहोत. तर ते जेव्हा निगोशिएट करणं जमलं नाही, तेव्हा त्यांची बोलचाल झाल्यानंतर किंवा बोलणी झाल्यानंतर जेव्हा त्यांना सोडवता आलं नाही, तेव्हा ऑपरेशन रायनो हे लॉन्च केलं गेलं सप्टेंबर 1991 मध्ये. तेव्हा पुढचे 5-6 वर्ष अल्फा सतत पळतच राहिलं. म्हणजे सिक्युरिटी फोर्सेस त्यांचा पाठलाग करत राहिले. मग ते पाठलाग करता करता जेव्हा त्यांना पिटाळण्याची वेळ आली किंवा पकडण्याची वेळ आली तेव्हा ते आयदर बांगलादेशमध्ये चालले गेले किंवा भूटानमध्ये चालले गेले. कारण आसामच्या सीमा या दोन देशांबरोबर जवळच आहेत. सीमा म्हणजे शेअर करतात आसामच्या भूटान आणि बांगलादेश, आणि त्यामुळे त्यांना जाणं तिकडे सहज शक्य होतं. जंगल असल्यामुळे तिथे तिथे जाऊन आपलं आपले कॅम्प त्यांनी स्थापन केले आणि तिथे ते राहायला लागले. नेते बांगलादेशमध्ये चालले गेले, ढाक्याला जाऊन मोठ्या मोठ्या हॉटेल्समधनं, मोठ्या मोठ्या घरांमधनं राहायला लागले, कारण पैशाची कमी नव्हती, इतकी खंडणी जी वसूल केलेली होती. आणि यांचे जे सैनिक होते किंवा कार्डर होते ते सगळे भूटानमध्ये राहायला लागले. आसामच्या कोकराझार आणि नलबारी डिस्ट्रिक्टला लागून असणाऱ्या सीमेच्या भागामध्ये भूटानमध्ये. पण मग डिसेंबर 2003 मध्ये, बरोबर 20 वर्षापूर्वी, तेव्हा भूटानमध्ये ऑपरेशन ऑल क्लिअर नावाचं एक ऑपरेशन झालं. भूटानच्या आर्मीने ते केलं, भारताच्या सैन्याने त्यांना मदत केली भारताच्या बाजूला राहून. आणि तिथून बरेचसे अल्फाचे सैनिक किंवा सामान्य कार्यकर्ते म्हणता येईल असं, सामान्य सदस्य अल्फाचे, ते पकडले गेले, मारले गेले. आणि परत ते नेतृत्व बांगलादेशमध्ये तेव्हा ते राहत होतं. मग पुढचे 4-5 वर्ष भारताने खूप प्रयत्न केले की बांगलादेशमधनं त्यांना पकडून आणावं किंवा बांगलादेशने त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी. पण तेव्हा खालिदा जिया पंतप्रधान होते आणि जे भारताच्या विरुद्ध होत्या त्यांच्या सरकारने ही काही मदत केली नाही. पण 2008 मध्ये जेव्हा शेख हसीना अवामी लीगचं सरकार जेव्हा बांगलादेशमध्ये आलं तेव्हा 2010 आणि 11 मध्ये अल्फाच्या सगळ्या शीर्ष नेत्यांना तिथे अटक केली गेली वेगवेगळ्या दिवशी किंवा वेगवेगळ्या महिन्यांमध्ये, आणि त्यांना भारताच्या हाती त्यांनी सोपवून दिलं. आणि तेव्हापासून अल्फामध्ये फूट पण पडली. त्याच्यामध्ये मग एक प्रो टॉक फॅक्शन आणि एक अँटी टॉक फॅक्शन अशी त्याची विभाजनी झाली. आणि त्या विभाजनात असं दिसून आलं की आता लोक अल्फाचे जे नेते होते 99% नेत्यांना आता त्याचा कंटाळा आलेला होता, ते थकले होते. आणि त्यांच्या हे लक्षात आलं होतं की भारतीय सरकार विरुद्ध किंवा भारताविरुद्ध लढा देणं काही शक्य नाहीये आणि त्याच्यापेक्षा आपण एक वाटाघाटी करून एखादं पॅकेज किंवा एखादा अकॉर्ड करावं असं त्यांच्या लक्षात आलं. फक्त परेश बरुआ जो त्यांचा अल्फाचा कमांडर इन चीफ होता आणि अजूनही तो स्वतःला म्हणवतो, तो माणूस मात्र सातत्याने बाहेरच राहिला आणि विरोध करत राहिला या अप्रोचचा अल्फाच्या बाकीच्या नेत्यांच्या, आणि म्हणून तो अजूनही बाहेरच आहे. पण आता परवा जो मागच्या आठवड्यात जो अकॉर्ड झाला त्याच्यामध्ये अल्फाचा जो चेअरमन होता अरविंद राजखोवा, त्यांचं general secretary Anup Chetia, foreign secretary Shashadhar Chaudhary, हे सगळे स्वतःला नावं त्यांनी आणि पद दिलेली होती. एक सेल्फ स्टाईल ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, असं खरं तर त्यांना म्हणायला नको, पण त्यांचे कुठले कुठले हुद्दे होते आणि कुठल्या हुद्द्यावरती ते होते हे सांगण्यासाठी म्हणून मी हे सांगतोय की chairman Arvind Rajkhowa, general secretary Anup Chetia, foreign secretary Shashadhar Chaudhary, deputy CNC किंवा commander in chief Raju Barua, हे सगळे लोक मग ओव्हरग्राऊंड आले आणि गेले जवळजवळ 12-13 वर्ष ते एका कॅम्पमध्ये, वेगवेगळ्या कॅम्प्समध्ये राहत होते आणि काहीच फॉर्मल करार सरकारबरोबर त्यांचा झालेला नव्हता. त्यांच्या विरुद्धच्या जेवढ्या काही कायदेशीर कारवाई करण्यासाठी जे काही केसेस केल्या गेलेल्या होत्या ते अजूनही त्यांच्या विरुद्ध आहेत, कोर्टामध्ये आहेत किंवा पोलीस स्टेशनमध्ये नोंद त्याची घेतलेली आहे. तर या सगळ्यावरती पडदा घालण्यासाठी किंवा हे सगळ्याला संपवण्यासाठी म्हणून एक कराराची जरूर होती. आणि त्यांच्याजवळ काही अस्त्रशस्त्र घेऊन जे कॅम्प्समध्ये यांचे सैनिक सगळे बसलेले होते त्यांच्याकडनं ते अस्त्रशस्त्र घेऊन तिथे शांती ही परमनंट व्हावी या कारणासाठी हा मागच्या आठवड्यात झालेला जो करार आहे तो त्याला कितपत आता यश मिळेल हे बघण्यासारखी गोष्ट आहे. येत्या काही 6 महिन्यात आपल्याला बघायला लागेल की ते कसे काय वागतायत आणि कितपत ते शस्त्र सरकारला परत देत आहेत. पण आसाममध्ये गेले 30 वर्ष जवळजवळ हा प्रयत्न 1992 मध्ये शेवटचा प्रयत्न झाला होता. PV Narasimha Rao जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस फेब्रुवारी 1993 मध्ये त्यांनी एक करार करण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा ते काही करार काही ना काही कारणांनी तो झाला नाही. त्यामुळे 30 वर्षानंतर हा करार झालाय असं म्हणता येईल. आणि याच्यातनं आता आसाममध्ये शांती गेले 10-12 वर्ष चांगली शांती आलेली होती, तर त्याच्यात अजून ती दृढ होईल शांती अशी आशा आहे, म्हणून हा करार झालेला आहे.
सर, मात्र तुमच्या बोलण्यामधनं एक गोष्ट लक्षात आली की हा करार करण्यामध्ये सुद्धा एकच गट कार्यशील आहे किंवा त्यांचाच पुढाकार बघायला मिळालेला आहे. दुसरा गट मात्र या कुठेच कराराच्या बाजूने किंवा त्या संदर्भात त्यांनी आता कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं दिसत नाहीये. याचा अर्थ पुढच्या काळामध्ये हा दुसरा जो गट आहे किंवा बरुआ यांच्या नेतृत्वाखालचा हा गट आहे हा परत कार्यशील होण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात की हा कुठेतरी चीन आणि आसामच्या सीमेवरती कुठेतरी असण्याची शक्यता आहे, तर चीनकडनं या सगळ्या संदर्भामध्ये नेमकी काय पावलं उचलली जातील असं तुम्हाला वाटतं?
नाही, चीन तर नेहमीच एखादी संधी शोधत असतो की आज इतिहास आपल्याला सांगतो की 1947 नंतर आणि विशेषतः 1960 नंतर चीननी भारतीय ईशान्य राज्यांच्या अतिरेकी संघटनेंना आश्रय दिला किंवा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. सातत्याने नसला तरी मध्ये मध्ये ते करण्याचा प्रयत्न केला होता. गेल्या आता 10-1 वर्ष त्यांनी परत याच्यावरनं आपलं लक्ष बाजूला केलेलं होतं. पण आता भारत आणि चीनचे संबंध चांगले नसल्यामुळे बरुआला परत मदत न करण्याची शक्यता कमी आहे आणि त्याच्यासाठी भारतीय सुरक्षा बलांचं त्याच्यावरती लक्ष किंवा त्या सीमेच्या भागावरती लक्ष अजून जास्ती केंद्रित झालेलं आहे. आणि बरुआची ताकद, बरुआच्या गटाची ताकद कमी झालेली आहे, कारण त्याच्यातले 99% काडर जो आहे तो जे त्यांचे जे सैनिक होते, सामान्य कार्यकर्ते म्हणता येईल किंवा सामान्य सैनिक होते, ते सगळे परत आलेले आहेत, कारण त्यांना आता त्याचा कंटाळा आलेला होता अंडरग्राऊंड लाईफचा म्हणा किंवा असं तिथे राहणं आणि कधी म्हणजे मृत्यूला सामोरं जाणं हे त्यांना आता मंजूर नव्हतं. म्हणून ते बरेचसे लोक आता ओव्हरग्राऊंड झालेले आहेत किंवा शरण आलेले आहेत भारतीय सरकारला. त्यामुळे त्या संघटनेमध्ये किंवा त्या गटामध्ये कितपत ताकद राहील आणि त्याचा किती इफेक्ट होईल, असं म्हणजे त्याचा खूप इफेक्ट होईल असं मला वाटत नाही. पण बघूया येत्या 6 महिन्यांत, जसं मी म्हटलं की किती काडर ओव्हरग्राऊंड येतात, त्यांना काय काय दिले जातात सुविधा, मूलभूत काही नोकऱ्या किंवा काही पैसे किंवा कर्ज नवीन जीवन सुरू करण्यासाठी, त्याच्यावरती हे सगळं निर्भर आहे. म्हणून येत्या 6-7 महिन्यात आपल्याला बघायला लागेल की याची अंमलबजावणी या कराराची कशी होते, त्याच्यावरती हे सगळं निर्भर आहे.
सर, जसं तुम्ही म्हणालात की काही काळ आपल्याला याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पुढच्या काळामध्ये संपूर्ण चित्र आपल्यापर्यंत उभं राहण्याची शक्यता आहे. मात्र हिंसाचाराकडनं किंवा शस्त्रास्त्रांपासून शांतीपर्यंतचा हा उल्फाचा प्रवास आजच्या कार्यक्रमातून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही स्वतः तिथे वार्ताहर म्हणून कार्यरत होतात, काही वर्ष तिथे तुमचं वास्तव्य होतं, त्यामुळे या सगळ्या घटना तुम्ही खूप जवळनं, या घडामोडी खूप जवळनं तुम्ही बघितलेल्या आहे. त्यामुळे त्याचाही फायदा आजच्या या माहितीमध्ये आपल्याला नक्कीच झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नक्कीच धन्यवाद. पण एक गोष्ट सांगू इच्छितो आपल्या प्रेक्षकांना, जर कोणाला त्यावेळेसच्या इतिहासाच्या बाबतीत काही वाचायचं असेल तर माझ्या स्वतःच्या पर्सनल वेबसाईटवरती nitinagokhle.com त्याच्यावरती मी तेव्हा जे एक पुस्तक लिहिलं होतं, माझं पहिलं पुस्तक the hot brew म्हणून, त्या हॉट ब्रूची एक इलेक्ट्रॉनिक कॉपी, सॉफ्ट कॉपी माझ्या त्या वेबसाईटवरती आहे आणि लोकांना इंग्रजीमध्ये त्यावेळेसच्या घटनांचं पूर्ण घटनाक्रम आणि त्यावेळेस झालेल्या सगळ्या घटना त्याच्या बाबतीत माहिती त्या पुस्तकामध्ये मिळेल. तर कोणाला जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच वाचण्याचा तो एक प्रयत्न करावा असं मला वाटतं लोकांनी.
Amazonवरती पुस्तक आत्ता उपलब्ध आहे सर, म्हणजे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकू.
हो, ती आहे. आणि परत Amazonमध्ये एखाद वेळेस मिळणार नाही, म्हणजे त्याची, कारण झालं त्याला आता 25 वर्ष होऊन गेली. 1998 मध्ये मी ते पुस्तक प्रकाशित केलं होतं आणि लोकल गुवाहाटीच्या एका पब्लिशरनी केलं होतं. ते कितपत मिळेल मला सांगता येत नाही, पण त्याची सॉफ्ट कॉपी आता माझ्या स्वतःच्या पर्सनल वेबसाईटवरती आता उपलब्ध आहे.
म्हणजे पूर्ण पूर्ण टेक्स्ट त्या पुस्तकाचा उपलब्ध आहे.
डिस्क्रिप्शनमध्ये मग आपण त्याची लिंक आपल्या प्रेक्षकांना, जिज्ञासू प्रेक्षकांना उपलब्ध करून देऊच. प्रेक्षकांनी तिथे जाऊन हे पुस्तक किंवा ही माहिती अधिक जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतील सर. प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.